चेंबूर खारदेव नगर घाटला परिसरातील सर्वात पहिला गणेशोत्सव म्हणून छत्रपती शिवाजी सेवा मंडळाच्या गणेशोत्सवाकडे मोठ्या कुतूहलाने पाहिले जाते. मंडळ नेहमी विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. निर्भया पथक महिलांवरील अन्याय अत्याचाराबाबत जनजागृती, दारूबंदी संदर्भात विविध उपक्रम, आरोग्य चिकित्सा, नेत्र चिकित्सा अशी विविध उपक्रम राबवताना रक्तदान शिबिराचे हे आयोजन केले. यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्तदात्यांनी रक्तदान केले. Student coaching classes, doctor Agarwal eye hospital, Shri computer institute, Vidyalankar coaching classes, Khardevnagar व्यापारी मंडळ, Vandan jewellers, Anil jewellers, doctor Tejas Salunkhe, Shri Ganesh construction, परि परिवार इन्फ्रास्ट्रक्चर यांचे विशेष योगदान लाभले. मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र नगाळे यांनी गणेशोत्सव सामाजिक भान ठेवून केला पाहिजे असे आवाहन केले. या प्रसंगी गोवंडी पोलीस ठाण्याचे अधिकारी मनीष आवळे, माजी नगरसेवक सुरेश पाटील, दीपक सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष सतीश भाऊ वैद्य, अशोक पाटील, नारायण मोठे, कम कमलेश परिहार, अनिल शेठ, गणेश मिरगुले सर, दशरथ यादव सर, चंद्रकांत डोळसे, शशिकांत आयवळे, यमुना ताई मुळीक, भारतीताई जाधव, मीनाक्षीताई देशमुख, नंदा पाटीदार, सुनीता कापसे, रेखा सावंत, रंजना रासकर, शिवाजी चव्हाण, महेंद्र गुजर, सतीश मिसाळ, बाबासाहेब आवळे, गायत्री हेगडे आदी उपस्थित होते. गणरायाचे मूर्ती मंडळाचे जुने पदाधिकारी विनायक नरडे, संतोष निकम, वामन कदम, सागर निकाळजे, गणेश मिरगुळे, धनाजी भगत, भागवत साळुंके, सदाशिव बळीप, गणेश तांबे, प्रवीण पाखरे, शशिकांत जाडकर यांनी केली. हा उत्सव यशस्वीरित्या पार पडण्याकरिता जितेंद्र गोणे, रोशन अवघडे, संतोष शिंदे, संदीप खापरे, विजय कांबळे, प्रमोद केंद्रे, प्रमोद उमापे, योगेंद्र मुळीक, प्रतीक उघडे, आकाश गुजर, राजू सावळे, रोनित कांबळे, अमोल कांबळे, शरद घोणे, सुजल खंडागळे, मंगेश माने, राजू माने, करण आयवळे, सुधीर कापसे, गौरव चव्हाण, संदीप भिलारे आदींनी अहोरात्र मेहनत घेतली.
छत्रपती शिवाजी महाराज सेवा मंडळच्या वतीने येथील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आज हा सामाजिक उपक्रम राबवलेला आहे. गणेश चतुर्थीचं निमित्त आहे आणि त्याच्यात हा सोशल सहभागाचा जो भाग आहे, यांनी जो खूप चांगल्या प्रकारे स तयार करून घेण्यात आलेला आहे. आणि या प्रकारे रक्तदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर हे समाजोपयोगी महत्त्वाचे उपक्रम राबवून यांनी खूप चांगला पायंडा मा मांडलेला आहे यावेळेस. त्यांना मी गोवंडी पोलीस ठाणे तसेच गोवंडी पोलीस ठाण्याचे इतर अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि असेच दरवर्षी असेच कार्यक्रम राबवावे त्यांनी, यासाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही इथे विविध समाज उपयोगी कार्यक्रम गणेश उत्सवानिमित्त राबवत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहूंचे विचार घेऊन आमचं मंडळ काम करतं. हे काम करत असताना गणपती बाप्पाची मूर्ती किती उंचीची आहे किंवा गणपती बाप्पाला बाहेर लाईट किती रुपयाची केलेली आहे यापेक्षा आमचं उद्दिष्ट असतं की लोकांना किती फायदा होईल, लोकांच्यापर्यंत किती चांगले समाजाकरता समाज उपयोगी मॅसेज जातील, हा करण्यात हे करण्याचं काम आमचं मंडळ करतं. ह्या मंडळाच्या वतीने जे ह्या वर्षी गणेशोत्सव एकही गाणं इतर डांगडिंगचं लावलेलं नाही, सगळे देवाचीच गाणी होती. आतमध्ये कॅमेरा लावलेले आहेत. दररोज लहान मुलं वगैरे यांना घेऊन त्यांच्यात अध्यात्म घडून त्यांच्यामध्ये चांगला बदल घडवण्याकरता, कारण आत्ताची मुलं जी आहेत मोठ्या प्रमाणात व्यसनाच्या आहारी जात आहेत, म्हणून व्यसनमुक्तीचं देखील आम्ही ठेवलेलं आहे. आणि असे काल कंदील बाबांचं भजन होतं आणि ह्या माझ्या सगळ्या माता भगिनी नेहमी आमच्या पाठीशी उभा असतात. आणि गोवंडी पोलीस ठाणे विशेषतः आजचं जे हे रक्तदान शिबिर आहे हे गोवंडी पोलीस ठाण्याच्या सहकार्याने student coaching classes, Vidyalankar coaching classes, Shri computer, Agarwal eye checkup आणि ह्या सर्वां तसेच वंदन ज्वेलर्स आणि अनिल ज्वेलर्स ह्या सगळ्यांच्या सहकार्याने, खारदेवनगर व्यापारी मंडळाच्या सहकार्याने आम्ही हे इथे मोठ्या प्रमाणात राबवत आहोत. आणि असेच उपक्रम आमच्या हातून घडो ही गणरायाजवळ प्रार्थना. धन्यवाद.
देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि देशाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि ते देणं चुकवण्याची चांगली परतफेड करायची जर चांगली कोणती योजना असेल तर ती म्हणजे समाजसेवा. आमचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र नगराळे साहेब सालाबादप्रमाणे याही वर्षी त्यांनी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिरसुद्धा आयोजित केलेलं आहे. यातून एक कळतं की तुम्ही गणपतीला चांगला मोठं डेकोरेशन करायची गरज नाही किंवा आरास किंवा करायची गरज नाही, तर करायचं असेल खऱ्या अर्थाने भक्ती तर ती समाजाची भक्ती करा, ती गणेशाची भक्ती आपोआप होऊन जाईल. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज सेवा मंडळ यांच्या इथं गणेश उत्सवानिमित्त शुभेच्छा दिली, भेट दिली भेट दिली. त्यानंतर माझे मित्र राजू नगराळे हे भावी नगरसेवक नाही ते नगरसेवक व्हावे हीच गणरायाचरणी प्रार्थना करतो. बस.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्हाला राजू नगराळे साहेब नेहमी इथे सहकार्य करून आम्हाला बोलवतात. आणि राजू नगराळेंचं काम असं आहे की गण गणराजाची मूर्ती इथं स्थापन केल्या केल्यापासून राजू नगराळे आम्हाला स सतत आम्हाला इथे बोलवत आहे आणि त्याच्या कामाची एवढी उंची वाढलेली आहे की गण गणपती बाप्पाने अनेक त्यांची त्याची उंची वाढवावी आणि त्याला उदंड उदंड प्रतिसाद व उदंड आयुष्य लाभो हीच आमची मंडळा गणपती बाप्पापाशी मागणी आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज सेवा मंडळ ह्याचे जे उपक्रम आहेत खूप खूप छान आहेत. प्रथम अर्धी हे व्यापारी मंडळाचे अध्यक्ष या नात्याने आम्हाला मान असतो. मी व्यापारी मंडळाचा अध्यक्ष अशोक पाटील आणि राजू नगराळे हे सामाजिक उपक्रम बरोबर सामाजिक आणि शैक्षणिक जे काय लागणारे साहित्य वाटप करतो आणि प्रत्येक उपक्रमामध्ये चांगले कार्यक्रम यांनी आयोजित करतात. त्यामुळे सदैव व्यापारी मंडळ हे राजू नगराळे यांच्या पाठीशी असतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।